आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे शिर्डीमधून. शिर्डीतील भिकाऱ्यांची धरपकड सुरू केलेली आहे. साई मंदिर परिसरातल्या भिकाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या गेल्यात. 100हून अधिक महिला पुरुष भिकारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर शिर्डी इथल्या साई मंदिराच्या आसपास अनेक भिकाऱ्यांचा वावर वाढलेला आहे, संख्या वाढलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या सर्व भिकाऱ्यांची धरपकड पोलिसांनी सुरू केली आहे. साई मंदिर परिसरातल्या जवळपास 100 पेक्षा अधिक भिकाऱ्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जयेश सावंत आपल्यासोबत जोडलेत. जयेश,
नक्कीच जगदीश, शिर्डीतील दुहेरी हत्याकांडानंतर आता शिर्डी पोलीस, शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी साईबाबा संस्थान यांनी आता ठोस कारवाईला सुरुवात केली आहे. आणि आज जे काही आहेत शिर्डी साईबाबा मंदिर परिसरामध्ये फिरत असलेल्या भिकाऱ्यांना, 100हून अधिक भिकाऱ्यांना आता या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या संपूर्ण माहिती घेऊन आता या जे भिकाऱ्यांना जे आहेत भिक्षेकरू गृहात जे आहे इथं चेंबूर आणि विसापूर येथे रवानगी करण्यात आलेली आहे. जगदीश
जी मात्र जयेश, शिर्डीमधली गुन्हेगारी कमी व्हावी हा एकमेव यामागचा कारण आहे की आणखी काही कारणं आहेत या सर्व भिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय?
नाही, नक्कीच जगदीश, हे जे कारण आहे ते तर महत्वाचंच आहे की या ठिकाणी वाढलेली गुन्हेगारी हा फार मोठा चर्चेचा विषय आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये या गोष्टीकडे लक्ष लागून लागलं आहे, कारण की साई भक्तांना लूटमारीचे जे प्रकार आहेत ते वाढलेले आहेत. पोलीस प्रशासनानं इथं या शिर्डीत येणारे जे भाविक आहेत, भाविकांना त्रास देण्याचा देखील एक प्रकार जो आहे या भिक्षेकरूंच्या माध्यमातून होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी बाहेर राज्यातून त्याचबरोबर जिल्ह्यातून गुन्हेगार हे या ठिकाणी वास्तव्यास राहतात आणि ते भिक्षेकरू असल्याचे भासून या ठिकाणी गुन्हेगारीला देखील या ठिकाणी खतपाणी घातलं जात असल्याचं बोललं जात होतं.
जी
आणि त्या पार्श्वभूमीवरती हा एक मोठा निर्णय शिर्डी पोलीस, शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी साईबाबा संस्थांनी घेतला. जगदीश,
धन्यवाद जयेश दिलेल्या माहितीबद्दल.